मध्ये तुम्ही छत्रपती संभाजीनगर म्हणजे अतिक्रमण चालले ते पोल खोलती तुम्ही केलेले, त्याच्यामुळे कुठेतरी आपल्या जिल्ह्यामधून तुम्हाला सगळ्या नागरिकांना प्रतिसाद दिला. तुमच्या पाठीमागे खंबीरपणे तुम्ही जसं संभाजीनगरच्या नागरिकांसाठी प्रश्न मांडला, आता जोगेश्वरी तुमच्याच मतदारसंघातला प्रश्न उपस्थित राहील, काय सांगा?
बघा, सध्या महसूल सप्ताह चालू आहे आणि देशाने एका नागरिकाला आपल्या देशामध्ये जन्म घ्यायला जर परवानगी दिली तर शासनाचं काम आहे की त्याचं व्यवस्थितरित्या शिक्षण चांगलं झालं पाहिजे, त्याचं उपजीविकेचं साधनही निर्माण करून घेतलं पाहिजे. ओघाओघामध्ये बऱ्याच आपल्या देशामध्ये काही जणांना म्हणजे नाईलाजाने काही गोष्टींचे अतिक्रमण करावे लागतात, काही जाणून बुजून करतात, म्हणजे फायदा घेतात, परंतु काही असे आहेत मॅक्सिमम लोक की ज्यांना ते मजबुरी त्यांची म्हणून त्यांना त्या ह्याच्यात राहावं लागतं, ते आपल्या देशातले, त्यांनी तिथे राहायला काही हरकत नसावी असं माझं मत आहे. परंतु या सगळ्या गोष्टी करताना एक वेल प्लान राहिलं पाहिजे. म्हणजे समजा आता आपण एक दोन एकरामध्ये दोनशे लोक राहू लागलो तर योग्य रस्ता जायला पाहिजे, योग्य थोडीशी शाळेला जागा पाहिजे, योग्य हॉस्पिटलला जागा पाहिजे, त्याच नागरिकांकरता पाहिजे, इतरांकरता नाही. म्हणून आता मी असा विडा हातात घेतला आहे की माझ्या मतदारसंघामध्ये जी लोक खास करून आता समजा शेनपुंजी रांजणगाव आहे, जोगेश्वरी आहे, गाडेगाव, या सगळ्या एरियांमध्ये जी लोक विना म्हणजे शासकीय जागेवर किंवा इतरत्र राहू लागले त्यांना नियमाकुल करताना रस्ते आणि त्याच्यात येणारे अतिक्रमण फक्त काढून आणि त्यांचीही कुठेतरी व्यवस्था करून आपण योग्य पद्धतीनं नकाशा मंजूर करून शासनाची परवानगी घेण्याकरता मी ही पुढाकार घेतलेला आहे. मी आज सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांकडे बैठक झाली, पॉझिटिव्ह झाली, होकारार्थी झाली. त्यांनी जे सांगितलं आणि मी जे सांगितलं त्याच्यामध्ये साम्यता होती. म्हणून आज जिल्हाधिकारी महोदयांनी आदेशित केलंय टाउन प्लॅनिंग आणि इतरांना की प्रत्यक्ष जागेवर जाऊन काय स्थिती आहे आणि नकाशा कसा असला पाहिजे, म्हणजे कळेल की कोणत्या लोकांना आपल्याला काढायचंय आणि त्यांची व्यवस्था करायची. या पद्धतीनं रेग्युलराईज करण्याकरता शासन मदत करायला तयार आहे, आमचं सरकार तयार आहे, सन्माननीय फडणवीस साहेब तयार आहेत, सन्माननीय बावनकुळे साहेब तयार आहेत. लोकांनी पण त्यामध्ये पुढाकार घेऊन आपण आपलं रेग्युलराईज योग्य पद्धतीनं कागदामध्ये बसून करून घ्यावं.
पालकमंत्र्यांचे जे पत्र आले त्यामुळे गायरान धारकाचे कुठेतरी ते आता चिंतेत आहे. म्हणजे पालकमंत्र्याच्या पत्रामुळे ते म्हणाले गायरान जे गायरानवर बसलेले लोक आहेत त्यांना कमी त्याचे अतिक्रमण काढा असं त्यांचं पत्र आहे. काय बघता तुम्ही याच्याकडे?
नाही बघा, मला सन्माननीय पालकमंत्री महोदय काय म्हटले हे मी काही ऐकलेलं नाही, पण माझं जोपर्यंत माहिती आहे तोपर्यंत अशी आहे की गायरान सुद्धा एका डेट पर्यंत सरकारने रेग्युलराईज करून दिलेलं आहे आणि जे गायरान धारक फार कित्येक वर्षापासून आपल्या उपजीविकेचं साधन करतात त्यांना शासन मदत करतच. जसं मी अगोदर बोललो की अगदी जागेच्या जागा काय म्हणतात त्याला दुसरा शब्द नाहीये, दाबून घ्यायच्या किंवा बिलकुल असं भेटलं म्हणून आवाढव्य हे करायचं, हे पण काही उचित नाही आहे. शासनाला समजा आता उद्या हॉस्पिटल उघडायचंय, जागाच राहिलेल्या नाही आहेत, इतके म्हणजे काय म्हणतात त्याला सार्वजनिक कामं करायचे आहेत, त्याला जागाच राहिलेल्या नाही आहेत. म्हणून ते असं बायफर्केशन करू लागले की योग्य रीतीने ज्यांना गरज आहे त्यांना देतील, ज्या जागा अशा आहेत की आपल्याला शासनाला पण गरज आहे त्या घ्याव्या लागतील जनतेकरताच, असं सगळी मोहीम चालू आहे. कुणाला कुणीही याचा मतितार्थ वेगळा घेऊ नये.
बरं, जोगेश्वरीमध्ये जे आता तुम्ही अतिक्रमण जे काढणार आहे जे रस्त्यासाठी, त्यांच्या पुनर्वसनासाठी काही प्रयत्न करणार आहे की ते घर जे मध्ये बाधित झाले रस्त्यामध्ये?
मी कधीही हे म्हटलं नाही की मी कोणत्या रस्त्याचे काही काढू लागलो म्हणून, मी त्याच्यावर नाहीये. ज्या लोकांनी माझ्याकडे अर्ज दिलेत की बऱ्याच वर्षापासून हा रहिवासी भाग आहे, ते राहू लागले त्या जागेवर, एखाद्या वेळेला गायरान असेल किंवा एकत्र काही असेल, त्यांना नियमात बसून कसं नियमाकुल करायचं त्याकरताची मीटिंग होती आजची. धन्यवाद.
सर सर
या संदर्भात तेव्हा तुम्हाला यायचं, तेव्हा तुम्हाला,
बर बर
म्हणजे या विषयावर जो विषय झाला का आता आपण हम्म, हे तर थोडं ते
कारण आता या विषयावर आणि कारण काय आता तू रेखांकन झालेलं आहे त्याचं अजून आमच्याकडे हा हो
तुम्हाला एक सांगू का, सगळे लोक जर तुम्ही बसवले
हो
हम्म.
मी तुम्हाला सगळं करून देईल, लोकांना पण कन्व्हिन्स करेल, लोकांना ते पटेल आणि आपल्याला योग्यच करायचं.
हो
तुम्ही एकदा सगळे माझ्या समोर बसा.
नाही नाही आज या विषयी आम्ही चर्चाच केली.
कारण.